मिरजेत एच पी कंपनीचे गॅस सिलेंडर पुरवठा करणारा आयशर ट्रकने भरवस्तीमध्ये पाच दुचाकी वाहनांना उडवल्याची घटना घडली आहे. या अपघातामध्ये चार वाहने चक्काचूर झाली असून तीन जण गंभीर जखमी झाले आहेत. सकाळी एस टी स्टँडकडून म्हैसाळ मार्गे जाणाऱ्या एच पी कंपनीच्या गॅस सिलेंडर पुरवठा करणारा आयशर ट्रक जात होता. ट्रकमधील मद्यधुंद चालकाचा वाहनावरील ताबा सुटल्याने चौकामधून जाणाऱ्या दुचाकी आणि थांबलेल्या दुचाकी वाहनांवर आयशर ट्रक गेल्याने वाहनांचा चक्काचूर झाला आहे. चौकातील दुचाकी गॅरेजजवळ वाहन दुरुस्ती करत येणारा मिस्त्री इक्बाल मिरासाहेब मनेर याला आयशर ट्रकने धडक दिल्याने ट्रकखाली वाहनाच्या सोबत अडकला होता. नागरिकांनी त्याला बाहेर काढून रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं. या घटनेची माहिती मिळाल्यानंतर मिरज शहर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. मद्यधुंद ट्रक चालकाला नागरिकांनी पकडून पोलिसांच्या ताब्यात दिलं. एच पी कंपनीचे गॅस सिलेंडर भरलेला आयशर हा ट्रक दुचाकी वाहने गाडीखाली अडकून पडल्याने पुढचा अनर्थ टळला, अन्यथा मोठी जीवितहानी झाली असती. मिरज शहर पोलीस ठाणे अधिक तपास करत आहेत.